नमस्कार. श्री न.रा. परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 29व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. रात्रीची वेळ. आज तोतापुरीचे पोट फारच दुखत होते. निजण्याचा प्रयत्न करावा तर लगेच पोटात कळ येऊन उठून बसावे, पण बसून तरी कुठे बरं वाटत होते. पुन्हा कलंडावे, पुन्हा उठावे असा एकसारखा प्रकार सुरू होता. त्यांनी विचार केला की आता समाधी लावून बसावे झाले, मग या देहाचे जे काय व्हायचे असेल ते हो, पण आज त्यांची समाधी लागेना. सारे मन त्या पोटाच्या वेदनांकडेच लागू लागले. समाधी लावण्याचा त्यांनी पुष्कळ प्रयत्न केला, पण व्यर्थ. तेव्हा मात्र त्यांना आपल्या शरीराचा फार राग आला. ते स्वतःशी म्हणाले, आज या शरीराच्या भोगाने मनसुद्धा माझ्या ताब्यात नाही हा. ही गोष्ट काय आहे? मी तर काही शरीर नाही, मग काय? आता शरीराचाच निकाल लावून टाकतो म्हणजे झाले. उगीच याच्या संगतीने स्वतःला यातना तरी कशाला करून घेऊ. आता वेळही बरी आहे. आत्ताच्या आत्ता या शरीराचे गंगेत विसर्जन करून टाकून सगळ्याच भोगाचा आणि दुःखाचा शेवट करून टाकतो. असा विचार करून पुन्हा एकदा नेटाने प्रयत्न करून आपल्या मनाला ब्रह्मचिंतनात स्थिर करून श्रीमद तोतापुरी हळूहळू सरकत गंगेच्या काठी गेले आणि पाण्यात उतरून हळूहळू पुढे जाऊ लागले. पण काय आश्चर्य, एवढी मोठी गंगा नदी आज खरोखरच आटून गेली की काय? हे झाले तरी कसे? श्रीमद तोतापुरी चालत चालत जवळजवळ पैल तीरापर्यंत गेले तरी गंगेत बुडण्या इतकेच पाणी कुठे नसावे. हळूहळू पलीकडील तीरावरची घरे आणि झाडेही त्या रात्रीच्या काळोखात दिसू लागली. तेव्हा आश्चर्याने चकित होऊन तोतापुरी स्वतःशी म्हणाले, काय ही दैवी माया, मला बुडून मरण्यापुरतेही पाणी आज नदीत नाही. ईश्वराची ही काय अपूर्व लीला. इतक्यात आतूनच कोणीतरी त्यांच्या बुद्धीवरील आवरण दूर केले आणि त्यांच्या अंतःकरणात एकदम प्रकाश पडला. हा साऱ्या त्या जगदंबेचा, त्या विश्वजननी अचिंत्य शक्तिरूपिणी मायेचा खेळ. ही सारी तिचीच लीला. जली स्थळी काष्टी पाषाणी सर्व ठिकाणी तीच माया, तीच जगदंबा. शरीर तीच, मनही तीच, भोगही तीच, यातनाही तीच, ज्ञान हीच, अज्ञानही तीच, जन्म तीच, मृत्यूही तीच. दिसणारे न दिसणारे, समजणारे न समजणारे सर्व तीच. मनबुद्धीच्या सीमेत तीच, त्यांच्या सीमेपलीकडेही तीच. अघटन घटन नापटीयसी तीच. कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ तीच. तिची इच्छा नसेल तर कोणालाही तिच्या मायाजालामधून सुटता यायचे नाही. तिची इच्छा नसेल तर मरण्याचे सुद्धा कोणामध्ये सामर्थ्य नाही. इतके दिवस ब्रह्म या नावाने मी जिला ओळखून जिचे चिंतन करत होतो तीच ही जगदंबा. शिव आणि शिवशक्ती, ब्रह्म आणि ब्रह्मशक्ती एकच. रात्रीची वेळ, अमावस्येसारखा अंधकार, सर्व जगत शांत, कुठेही कशाचा आवाज नाही. श्रीमद तोतापुरी त्या गंगेच्या पाण्यात, त्यांना बुडून मरण्याइतकेही पाणी नसलेल्या त्या गंगेच्या पाण्यात श्री जगदंबेच्या अचिंत्य लीलेचे चिंतन करीत उभे.
त्यांना जिकडे तिकडे जगदंबाच दिसू लागली आणि जय जगदंबे असा जयघोष करीत स्वतःला तिच्या पायी सर्वस्वी समर्पण करून ते जसे गंगेत पुढे सरकत गेले तसेच मागे परतून हळूहळू निघाल्या ठिकाणी परत आले आणि तीरावर येऊन तेथून पंचवटीखालील आपल्या धुनीजवळ जाऊन पोचले. त्यांना आता शरीराच्या यातनाचे भानच नव्हते आणि मनालाही एक प्रकारची अपूर्व शांतता प्राप्त झाली होती. राहिलेली रात्र त्यांनी जगदंबेचे नामस्मरण करण्यात आणि ध्यानात घालवली. पहाट होताच नित्याप्रमाणे श्री रामकृष्ण त्यांच्या समाचाराला येऊन पाहतात तो ते सर्वस्वी बदलून गेलेले. मुखमंडळ आनंदाने फुललेले, तोंडावर हास्याची छटा आणि शरीर तेजपुंज. जणू काय ते कधी आजारी होते की नव्हते. श्री रामकृष्णांना आपल्याजवळ येऊन बसण्यास खुणेने सांगून तोतापुरींनी रात्री घडलेली सर्व हकीकत हळूहळू त्यांना सांगितली. ते म्हणाले, हा आजारच माझा बंधू झाला आणि त्यानेच काल रात्री मला श्री जगदंबेचे दर्शन घडवले. इतके दिवस मी किती अज्ञानी होतो. ते काही असो, तू आपल्या आईला विचारून मला आता येथून जाण्याची परवानगी दे. आत्ता कुठे ही गोष्ट माझ्या लक्षात आली की हा सारा तिचाच खेळ आहे. माझे डोळे उघडण्यासाठी इतके दिवस तिनेच मला येथे राहण्याचा मोह उत्पन्न केला, नाहीतर मी येथून केव्हाच निघून जायचा. पण तिची अशी इच्छा नव्हती. आता मला येथून जाण्याला हरकत नाही, म्हणून तुला म्हणतो की मला आता तिच्याकडून परवानगी मिळवून दे. हे ऐकून श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, का झाली खात्री आता? माझ्या आईला इतके दिवस मानित नव्हता नाही का? आणि शक्ती मिथ्या झूट असे म्हणून माझ्याशी वाद करीत होता नाही का? मला तिने कधीच समजावून दिले आहे की ज्याप्रमाणे अग्नी आणि त्याची दाहक शक्ती एकच, त्याचप्रमाणे ब्रह्म आणि ब्रह्मशक्ती अगदी एकच. आता तुम्ही स्वतः अनुभव घेतला हे ठीक झाले. पहाट होऊन गेली. नौबतखान्यात नौबती झडू लागल्या. सनया सुस्वर आवाज काढून गाऊ लागल्या. मंदिरामध्ये श्री जगन्माता आता उठली असेल या विचाराने शिव आणि राम यांच्याप्रमाणे गुरु व शिष्य या संबंधाने बद्ध झालेले हे दोघे महापुरुष उठले आणि श्री जगदंबेच्या मंदिरात जाऊन त्यांनी तिच्या चरणकमली साष्टांग प्रणिपात केला. दोघांनाही खास वाटले की आता मात्र श्री जगदंबेने तोतापुरींना दक्षिणेश्वराहून जाण्याची मोठ्या आनंदाने परवानगी दिली आहे. त्यानंतर एक दोन दिवसांनी श्रीमद तोतापुरी श्री रामकृष्णांचा निरोप घेऊन दक्षिणेश्वराहून पश्चिमेकडे कुठेतरी निघून गेले. त्यानंतरची त्यांच्याबद्दलची काहीच हकीकत समजली नाही. श्रीमद तोतापुरींच्या संबंधाने आणखी एका गोष्टीचा उल्लेख केला म्हणजे श्री रामकृष्णांच्या तोंडून ऐकलेल्या त्यांच्याविषयीच्या बहुतेक सर्व गोष्टी संपल्या.
श्री रामकृष्ण सांगत असत की श्रीमद तोतापुरींना किमया विद्या अवगत होती आणि त्यांनी कित्येकदा तिच्या योगाने तांबे वगैरे धातूचे सोने केले होते. त्यांना ही विद्या गुरु परंपरेने अवगत झाली होती. तोतापुरी म्हणत असत की या विद्येचा स्वतःचा स्वार्थ साधण्याकडे अथवा भोगविलास प्राप्तीकडे कधीही उपयोग करावयाचा नाही, असा सक्तीचा निर्बंध आहे. केल्यास ती विद्या नष्ट होऊन शिवाय गुरुचेही अकल्याण होते. तरी पण मठामध्ये अनेक मंडळी असतात. त्यांचा योगक्षेम चालवण्यासाठी अथवा त्यांच्या तीर्थाटनास लागणाऱ्या खर्चासाठी या विद्येचा उपयोग करण्यास मोकळीक आहे. असो. अशा रीतीने 3 दिवसाऐवजी पुरे 11 महिने दक्षिणेश्वरी राहून आणि श्री रामकृष्णांच्या जवळूनही काही गोष्टी शिकून श्री परमहंस तोतापुरी तेथून निघून गेल्यानंतर म्हणजे 1865-66 श्री रामकृष्णाने मनात असा निश्चय केला की आता यापुढे निर्विकल्प अद्वैत भावामध्येच निरंतर राहायचे. आता मी, तू, जगत वगैरे सर्व कल्पना सोडून देऊन श्री भगवानांच्या अद्वय अखंड सच्चिदानंद रूपामध्येच एक होऊन राहायचे. त्यांच्या मनाने एखादी गोष्ट घेतल्यावर ती अर्धवट करणे त्यांना कधीच माहीत नसे. आताही तीच गोष्ट. ते निरंतर समाधी अवस्थेतच राहू लागले. इतर सर्व विषयांचे तर आहोच, पण त्यांना आपल्या शरीराचेही भान राहीनासे झाले. खाईन किंवा निजेन अथवा शौचादी नित्यव्यवहार करीन या विचारांचाही त्यांच्या मनात उदय होईन असा झाला. बोलणे चालणे अजिबात बंद झाले. त्या अवस्थेत कुठले मी आणि माझे आणि तू आणि तुझे, द्वैत नाही आणि एकही नाही. कारण दोहोंची जिथे कल्पनाच नाही तिथे एकाची तरी कल्पना कशी यावी? त्या अवस्थेत मनाच्या सर्व वृत्ती शांत आणि स्थिर असतात. केवळ त्या अवस्थेत केवळ आनंद आनंद, त्याला दिक नाही, देश नाही, आलंबन नाही, रूप नाही. किमपि सततबोधम केवलानंद रूपम निरुपममतिवेलम प्रख्यमाख्याविहीनम निरवधिगगनाभम निष्कलम निर्विकल्पम हृदि कलयति विद्वान ब्रह्मपूर्ण समाधौ प्रकृती विकृती शून्यम भावनातीत भावम इत्यादी विवेक चूडामणी. नाम नाही, केवळ अशरीरी आत्मा आपल्या अनिर्वचनीय आनंदमय अवस्थेत मनबुद्धिगोचर अशा सर्व प्रकारांच्या भावांच्या पलीकडे एक प्रकारच्या भावातीत अवस्थेत स्थिर झालेला असतो. शास्त्रामध्ये याच अवस्थेला आत्म्याचे आत्म्याशी रमण असे म्हटले आहे. अशा या अनिर्वचनीय अवस्थेत स्थिर होण्याला त्यांच्या मार्गात काही एक अडथळा नव्हता. जगातील सर्व व्यक्ती, सर्व वस्तू, सर्व प्रकारच्या आशा, इच्छा यांचा संबंध त्यांनी कधीच तोडून टाकला होता. कारण श्री जगदंबेच्या दर्शनासाठी रात्रंदिवस तळमळ करीत असता त्यांनी हे सर्व विषय तिच्या पादपद्मी अर्पण केलेच होते.
त्यावेळी त्यांनी म्हणावे, आई, हे तुझे ज्ञान अज्ञान, धर्म अधर्म, चांगले वाईट, पाप पुण्य, यश अपयश हे सर्व तुझे तू घेऊन जा. मला यातील काहीही नको. मला फक्त तुझ्या पादपद्मी शुद्धा भक्ती दे. अर्थातच या सर्वांचा त्यांनी तेव्हा कायमचाच त्याग केला असल्यामुळे आता त्यांचे मन गुंतण्याला काहीच विषय राहिला नव्हता. एक श्री जगदंबेची मूर्ती मात्र राहिली होती. तिलाही त्यांनी ज्ञानरूप तलवारीने आपल्या मार्गातून बाजूला काढून टाकले होते. मग आता काय बाकी राहिले? आता रात्रंदिवस त्या अनिर्वचनीय आनंदमय अवस्थेवाचून दुसरे काही उरले नाही. या अवस्थेत श्री रामकृष्ण एकसारखे 6 महिने राहिले. ते म्हणत, ज्या अवस्थेला पोहोचले असता साधारण साधक पुन्हा तेथून परत फिरू शकत नाहीत. 21 दिवसातच त्यांचे शरीर पिकलेल्या पानाप्रमाणे गळून पडते. त्या अवस्थेत आईच्या कृपेने पुरे 6 महिने होतो. दिवस केव्हा उगवला, रात्र केव्हा झाली याचेही बिलकुल भान नसे. मेलेल्या माणसाच्या नाकातोंडात जशा माशा जातात तशा गेल्या तरी काही समजू नये. केस वाळून त्याच्या जटा झाल्या. नेसलेल्या वस्त्रातच विधी व्हावे पण काही माहीत पडू नये अशा स्थितीत शरीर टिकणे शक्य आहे का? ते केव्हाच नष्ट झाले असते. पण त्याच सुमारास दक्षिणेश्वरी एक साधू आला होता. त्याने बघता क्षणी माझी अवस्था ओळखली आणि तो समजला की या देहाकडून श्री जगदंबेची अनेक कामे अजून व्हायची राहिली आहेत, म्हणून याचे आपल्याला रक्षण करता आले तर अनेक लोकांचे कल्याण होईल. त्याच्याजवळ एक रुळासारखी काठी होती. त्या काठीने मारून मारून मला शुद्धीवर आणण्याचा त्याने प्रयत्न करावा आणि मी जरासा शुद्धीवर आलोसा दिसले की लगेच त्याने व हृदयने 1-2 घास घशात कोंबावे. त्यातील काही अंश एखाद्या दिवशी घशाखाली उतरावा, एखाद्या दिवशी उतरू नये. असा प्रकार 6 महिनेपर्यंत चालला होता. यानंतर काही दिवसांनी जगदंबेचा आदेश आला की भावमुखी राहा, लोककल्याणासाठी भावमुखी राहा. त्यानंतर रक्तामांशाने आजारी पडलो. पोटदुखीने असह्य वेदना होत. पोटामध्ये खूप मुरडा होई. एकसारखे शौचास जावे वाटे. अशा आजारीपणात 6 महिने गेल्यावर मग कुठे शरीराचे भान आले. इतर लोकांसारखी शुद्ध आली. नाहीतर तोपर्यंत मधून मधून मन आपोआप मोकळे सुटून बघता बघता निर्विकल्प अवस्थेत जाऊन मग्न होईल. आणखी एक दिवस आपल्या अद्वैत अवस्थेसंबंधी बोलत असता श्री रामकृष्ण म्हणाले, काय अवस्था येऊन गेली. कितीतरी दिवस हरगौरी भावाने घालवले, किती दिवस राधाकृष्ण भावाने, किती दिवस सीताराम भावाने. राधाभावाच्या वेळी एकसारखा कृष्णाचा ध्यास आणि सीताभावाच्या वेळी रामाचा. तरी पण सगुणाने लीलेनेच काही सारे संपत नाही. या साऱ्या भावावस्थांच्या नंतर आईला म्हणालो, पण आई, या साऱ्यांना विच्छेद आहे. जिला विच्छेद नाही अशी माझी अवस्था कर.
तेव्हा मग अखंड सच्चिदानंद अवस्था प्राप्त झाली. मन अखंडामध्ये लीन झालेले असे. असे कितीतरी दिवस गेले. मनातला सारा भक्तिभाव नाहीसा होऊन गेला. भक्तांची आठवणही येईनाशी झाली. डोके कसे जड होऊन गेले. असे वाटे की प्राण जातो. एकदा तर मनात आले की रामलालच्या चुलतीला बोलवून घ्यावे. खोलीतली देवदेवतांची सारी चित्रे काढून बाहेर फेकून दिली. निर्विकल्प अवस्थेतून मन थोडेसे खाली उतरे तेव्हा प्राण कासावीस होई. असे वाटायला लागले की जिवंत तरी कशाच्या आधारावर राहावे. तेव्हा मग भक्ती भक्तांकडे मन लागू लागले. मग ज्याला त्याला विचारीत हिंडू लागलो, हे मला असे काय झाले आहे? भोलानाथ म्हणाला, याचे कारण भारतात सांगितलेले आहे. समाधीमग्न पुरुषाचे मन जेव्हा समाधीमधून परत फिरते तेव्हा कशाच्या आधाराने राहावे, म्हणून मग ते भक्ती व भक्त यांच्या ठिकाणी रमू लागते. तसे न होईल तर ते कशाच्या आधाराने राहावे? आणि खरोखरच श्री रामकृष्णांच्या महासमाधीच्या पूर्वी 10 वर्षे म्हणजे 1876 साली ज्यांनी श्री रामकृष्णांना पाहिले होते अशांच्याही तोंडून ऐकले आहे की त्यावेळी देखील श्री रामकृष्णांच्या तोंडचे शब्द त्यांना फार करून ऐकाव्यास मिळत नसत. 24 तास भावसमाधी लागलेली असे, मग बोलायचे कोणी? नेपाळ दरबारचे कलकत्त्याचे वकील श्री विश्वनाथ उपाध्याय यांना श्री रामकृष्ण कप्तान म्हणत असत. यांच्या तोंडून ऐकले आहे की त्यांनी एकदा लागोपाठ 3 अहोरात्री श्री रामकृष्णांना एकसारखे समाधीमग्न होऊन राहिलेले पाहिले आहे. ते म्हणत, त्यांची समाधी जर अशी लांबली तर त्यावेळी त्यांच्या मानेपासून खाली माकडहाडापर्यंत आणि गुडघ्यापासून खाली तळव्यापर्यंत गाईचे तूप चोळून अंग खूप मर्दावे लागे, म्हणजे त्यांची समाधी उतरून ते शुद्धीवर येत. श्री रामकृष्णांनी स्वतः कित्येकदा तरी आमच्याजवळ म्हणून दाखवले आहे की माझ्या मनाची स्वाभाविक गती ऊर्ध्व दिशेकडे म्हणजे निर्विकल्प अवस्थेकडे आहे. एकदा समाधी लागली म्हणजे तिथून उतरण्याची काही इच्छा नसते, म्हणून तुमच्यासाठी त्याला जबरदस्तीने खाली आणावे लागते. परंतु काही एखादी वासना शिल्लक असल्याशिवाय तर त्याला खाली आणता येत नाही. म्हणून तमाखू पाहिजे, पाणी प्यायचे आहे, अमक्याला भेटायचे आहे, अशी एखादी लहान सहान वासना मनात जेव्हा काही वेळ एकसारखी घोळत ठेवावी तेव्हा कुठे ते हळूहळू खाली उतरते. एखाद्या वेळी खाली उतरता उतरता ते मध्येच पुन्हा आपले मूळ पदाकडे म्हणजे निर्विकल्प अवस्थेकडे धाव घेते. मग पुन्हा एखाद्या वासनेचा जप करावा आणि पुन्हा त्याला खाली ओढावे. असो. श्री रामकृष्णांना रक्तामांस होण्याचे सुमारास एक विशेष गोष्ट घडून आली. मथुरानाथांची त्यांच्यावर अपार भक्ती आणि अलौकिक प्रेम होते, परंतु या गोष्टीने तर त्यांची भक्ती आणि प्रेम ही सहस्रपट वाढली. मथुरनाथांच्या पत्नीला श्रीमती जगदंबा दासीला त्यावेळी ग्रहणी रोग झाला. मोठमोठ्या वैद्यांची आणि डॉक्टरांची औषधे देऊनही काही फायदा न होता रोग उलट वाढत जाऊन असाध्य म्हणून ठरला.
श्री रामकृष्ण सांगत असत की मथुरनाथ हे स्वरूपाने सुंदर होते. त्यांचा जन्म दरिद्री कुळात झाला होता व त्यांचे रूप आणि गुण पाहूनच राणी रासमणीने त्यांना आपला जावई केले होते. अर्थातच विवाह झाल्यानंतर त्यांचे दारिद्र्य नाहीसे झाले होते आणि ते आपल्या बुद्धिबळाने आणि हुशारीनेच राणीचे उजवे हात होऊन बसले होते. राणीच्या मृत्यूनंतर ओघानेच तिच्या सर्व इस्टेटीची व्यवस्था त्यांच्याकडे आली होती आणि आता जगदंबा दासीचा या असाध्य दुखण्यात अंत झाल्यास त्यांची राणीच्या इस्टेटीवरची मालकीही जाण्याची वेळ आली होती. त्यामुळे त्यांचे मन त्यावेळी अत्यंत अस्वस्थ होऊन गेले. रोग असाध्य आहे असे सांगून डॉक्टर निघून गेल्यावर मथुरनाथांच्या काळजीने ठाव सोडला व घरी बिलकुल चैन पडेनासे होऊन त्यांनी एकदम दक्षिणेश्वर गाठले. श्री जगदंबेचे दर्शन घेऊन श्री रामकृष्णांना शोधित शोधित ते पंचवटीपाशी आले. तेथे श्री रामकृष्ण होते. त्यांचे ते उतरलेले तोंड पाहून श्री रामकृष्णांनी त्यांना आपल्या जवळ बसवून असे उदास होण्याचे कारण विचारले. मथुरनाथांना दुःख आवरेनासे होऊन त्यांनी श्री रामकृष्णांच्या पायावर लोळण घातली आणि सद्गदित होऊन अश्रू गाळीत सर्व हकीकत त्यांना सांगत हुंदके देत म्हणाले, माझे काय व्हायचे आहे ते तर होतच आहे, पण बाबा आता यापुढे तुमची सेवा मात्र मला अंतरणार असे दिसते. मथुरनाथांची ही दिनवाणी अवस्था पाहून श्री रामकृष्णांचे हृदय कळवळले. ते भावाविष्ट होऊन त्यांना म्हणाले, भिवू नको, तुझी पत्नी बरी होईल. श्री रामकृष्णांच्या तोंडचे हे अभयवाक्य ऐकून मथुरनाथांच्या जीवात जीव आला, कारण श्री रामकृष्णांचे बोलणे कधीही खोटे व्हायचे नाही असे त्यांना माहीत होते. घरी परत गेल्यावर त्यांना समजले की जगदंब दासीच्या आजाराची आणीबाणीची वेळ टळली असून तिच्या अवस्थेत परिवर्तन झाले आहे. श्री रामकृष्ण म्हणत, त्या दिवसापासून जगदंब दासीची प्रकृती सुधारत चालली आणि तिचा सारा रोग स्वतःकडे बोट करून म्हणाले, या शरीरावर येऊन बसला. ती बरी झाल्यावर मला मात्र 6 महिनेपर्यंत पोटशूळ, रक्तआमांश आणि इतरही व्याधींनी तळमळत पडावे लागले. अशा रीतीने 6 महिनेपर्यंत श्री रामकृष्ण आजारी होते. हृदय सदोदित त्यांची सेवा शुश्रूषा करण्यात मग्न असे. मथुरबाबूंनी त्यांना सुप्रसिद्ध वैद्य गंगाप्रसाद सेन यांचे औषध सुरू करून त्यांच्या पथ्यपाण्याचा नीट बंदोबस्त केला. श्री रामकृष्णांचे शरीर आपला भोग भोगीत होते आणि मन आपल्या दिव्यानंदात निमग्न होते. साधारण बाह्य जगताकडे मन नुकते कुठे येण्याला सुरुवात झाली होती, परंतु त्याची स्वाभाविक गती अजून निर्विकल्प अवस्थेकडे धाव घेण्याचीच असल्यामुळे अगदी लहान सहान कारणाने सुद्धा त्यांची एकदम समाधी लागे. या सुमारास दक्षिणेश्वरी संन्यासी मंडळींचे मेळेच्या मेळे येण्यास सुरुवात झाली. रात्रंदिवस या मंडळींचा वेदांतविषयक वादविवाद चाले आणि आपला शरीरभोग भोगीत असता श्री रामकृष्ण तो वाद ऐकत असत आणि एखाद्या प्रश्नाचा नीट निकाल लागेन असं झाल्यास 2-4 सोप्या सोप्या गोष्टींनी त्याचा ते असा निकाल लावीत की मंडळीचे त्यायोगे समाधान होऊन त्यांचा वाद मिटून जाईल.
अद्वैत भावभूमीत वास्तव्य करून त्यावेळी श्री रामकृष्णांना एक तत्व पूर्णपणे कळून आले, ते हे की अद्वैत भावामध्ये स्थिर होणे हे सर्व प्रकारच्या साधन भजनादिकांचे अंतिम ध्येय आहे. कारण आत्तापर्यंत भारतवर्षातील सर्व प्रचलित धर्मसंप्रदायाप्रमाणे साधना करून त्यांना असा प्रत्यक्ष अनुभव आला होता की यापैकी कोणत्याही मतांच्या साधना केल्या तरी शेवटी साधकाला एकाच प्रकारची अवस्था प्राप्त होते व ती अवस्था म्हणजे अद्वैत अवस्था. या अवस्थेसंबंधी त्यांना कधी विचारले असता ते म्हणत, ती म्हणजे अगदी अखेरची स्थिती आहे. ईश्वर प्रेमाच्या अत्युच्च अवस्थेमध्ये साधकाला ती आपोआप प्राप्त होते. सर्व मतांचे अंतिम ध्येय तीच अवस्था आहे. आणि हेही लक्षात ठेवा की जितकी मते तितके मार्ग. असो. पोटशूळ आणि रक्तामांस यांनी 6 महिनेपर्यंत अत्यंत क्लेश भोगल्यावर हळूहळू श्री रामकृष्णांची प्रकृती सुधारत चालली व काही दिवसांनी ते पहिल्यासारखे झाले. त्यांची प्रकृती नीट सुधारल्यावर थोड्याच दिवसात आणखी एक विशेष महत्त्वाची गोष्ट घडून आली, ती म्हणजे गोविंदराय नामक एका मुसलमानी साधकाचे दक्षिणेश्वरी आगमन होय. सन 1866-67.